नमस्कार, मी पूजा. आज मी तुम्हाला महात्मा गांधीजी यांच्या जन्मापासून ते भारताला स्वातंत्र्य मिळण्यापर्यंतची पूर्ण कहाणी सांगणार आहे. गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कोणते कोणते आंदोलन केले, गोडसे यांनी गांधीजींना गोळी का मारली, पाहूया त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. महात्मा गांधीजी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातच्या पोरबंदर येथे झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी आणि आई पुतलीबाई होत्या. गांधीजी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. गांधीजी यांनी आपले प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथे पूर्ण केले आणि नंतर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. त्यांनी लॉची पदवी मिळवली आणि बॅरिस्टर झाले. अठराशे त्र्याऐंशीमध्ये त्यांनी कस्तुरबा गांधी यांच्याशी विवाह केला. दक्षिण आफ्रिकेतील संघर्ष. अठराशे त्र्याण्णवमध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेले आणि तेथे भारतीयांच्या हक्कासाठी संघर्ष केला. त्यांनी रंगभेद विरोधात लढा दिला. अहिंसेचा तत्वाचा अवलंब केला. एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी भारतात परतले आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध अहिंसक आंदोलन सुरू केले. त्यांनी मिठाचा सत्याग्रह, असहकार आंदोलन आणि भारत छोडो आंदोलन यासारखे अनेक आंदोलन सुरू केले. एकोणीसशे पंधरामध्ये त्यांनी अहमदाबाद येथे साबरमती आश्रम स्थापन केले. एकोणीसशे सोळामध्ये गांधीजी यांनी चंपारण सत्याग्रह सुरू केला. एकोणीसशे सतरामध्ये गुजरातमधील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी गांधीजी यांनी खेडा सत्याग्रह सुरू केला. एकोणीसशे अठरामध्ये गांधीजी यांनी अहमदाबाद मिल मजदूर आंदोलन सुरू केले. एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक कायद्याविरुद्ध गांधीजी यांनी रोलेट सत्याग्रह सुरू केला. एकोणीसशे वीसमध्ये ब्रिटिश सरकारच्या विरोधात गांधीजी यांनी असहकार आंदोलन सुरू केले. एकोणीसशे एकवीसमध्ये गांधीजींनी चोरी चोरा घटनेनंतर असहकार आंदोलन स्थगित केले. एकोणीसशे बावीसमध्ये गांधीजी यांना अटक करण्यात आले आणि त्यांना सहा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. एकोणीसशे चोवीसमध्ये गांधीजी जेलमधून सुटले. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये गुजरातमधील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी गांधीजी यांनी बारदोली सत्याग्रह सुरू केला. एकोणीसशे तीसमध्ये ब्रिटिश सरकारच्या मिठावरील कराविरुद्ध गांधीजी यांनी मिठाचा सत्याग्रह सुरू केला. एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिश सरकारशी समझोता. गांधीजी यांनी गांधी इरविन समझोता केला. एकोणीसशे बत्तीसमध्ये अपस्पृश्यतेच्या विरोधात गांधीजी यांनी हरिजन आंदोलन सुरू केले.
एकोणीसशे चौतीसमध्ये गांधीजी यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्रिटिश सरकारच्या विरोधात गांधीजी यांनी भारत छोडो आंदोलन सुरू केले. आणि फायनली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गांधीजींनी ब्रिटिशपासून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजी यांनी उपोषण संपवले, जेव्हा हिंदू, मुस्लिम आणि शीख समुदायांनी एकमेकांशी शांतता राखण्याचे वचन दिले. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गांधीजी बिर्ला हाऊस, नवी दिल्ली येथे प्रार्थना सभेसाठी जात होते. नथुराम गोडसे नावाच्या व्यक्तीने त्यांना गोळी मारली. गांधीजी यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. पूर्ण देशभरात गांधीजी यांच्या मृत्यूचा शोक पाळण्यात आला. एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजी यांचे अंतिम संस्कार राजघाट, नवी दिल्ली येथे करण्यात आले. तर ही होती गांधीजी यांच्या जीवनाची संपूर्ण माहिती आणि संघर्ष.